आपल्याला जायचंय 27ऑगस्टला, सकाळी 10 वाजता इथून निघायचं. मी एक बोलता बोलता ध्यानात आलं म्हणून सांगतो. आता एक सकाळी असा निरोप आला. आवाज येतोय का सगळ्याला? कमीत कमी मी नका दिसेना. सकाळी एक निरोप आला की देवेंद्र फडणवीस साहेबाचे लोक आहेत का स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत मला माहित नाही. 2 दिवसात माहिती घेतो. जे अशी चर्चा झाली जणू. सकाळी आला निरोप, म्हणे जरांगेला आम्ही पुरं संपेल. जरांगे पाटलाला म्हणलं बरं का, जरांगे पाटलाला पुरं संपेल. त्यांनी त्यांनी असं लय भारी केलं. jarangepatil संपिला, संपला, काय राहिलं नाही. बेट्या तो 100 पिढ्या आला तरी मी बी मराठा बी संपत नाही. तो 100 पिढ्या मेल्या बी मनोज जरांगे आणि मराठे तो बापाला बी संपत नाही. तो असे बदगे लय बघितले मी. आणि आधी लय मला भी वाटायचं, पण मला काय वाटत नाही आता. झिंगूर वाटतात मला बी ते झिंगूरच आहे. काही म्हणते संपला नेतोय आज बघ बरं इकडे हे काय आहे ते? कोणाला गाडी नाही, पैसे नाही, डिझेल नाही, काही नाही. आणि तुला बघायचं का मराठे संपलेत का संपलेत, मनोज जरांगे संपले. तू फक्त मुंबईत तो आज पंचे डांबरीवर बसव म्हणा मोजायला मराठी. मराठ्यांना आपला अपमान केला जातो जाणून बुजून. खोटे संदेश, खोट्या बातम्या आपल्याबद्दल पसरल्या जातात. मराठ्यांची लाट आणि मराठ्यांचा दरदरा काय असतो ना, हे म्हणतातच ना मराठे संपले, तर तुम्ही सुद्धा जातवान असाल, शहाण्णव कुळे अवलादे आपले सुद्धा. 29ऑगस्टला मुंबईला असे चला की आंतरवालीतून 10 ते 12 लाख गाड्या जागेवर निघाल्या पाहिजे.
एका बी मराठ्यांनी आता घरी नाही राहायचं. आपल्याला छेडलं जात आहे, लेकरं संपवले जाते. मुंबईला आता इतक्या ताकदीनं जायचं ना, पाऊस बघायचा ना ऊन बघायचा ना वारा बघायचा. आणि यावेळेस मुंबईत पाऊस पण असणार आहे. तुम्ही फक्त एक काम केलं तरी खूप झालं. सगळ्या मुंबईला, सगळ्या मराठ्यांनी, माता माऊल्यांनी, सगळ्यांनी फक्त मला मुंबईपर्यंत सोडायला आहे एक दिवस.
कायम सोबत आहे.
आणि तुम्ही सगळे माघारी या, मी बघतो एकच काय आरक्षण देत नाही. आजपासून सगळ्या मराठा समाजाने आजपासून आता तयारी लागायचं. 27 ऑगस्टला आपल्याला मुंबईकडे कूच करायची. एक बी मराठा घरी ठेवायचा नाही. पहिला मुद्दा लक्षात ठेवा, मुंबईला एकाही मराठ्यांनी गैरहजर राहायचं नाही येण्यापासून. काम कारण सांगायचं नाही, कारण आणि काम सांगायचं नाही. एवढ्याच वेळेस विश्वास ठेवा. मी तुमचा विश्वास वायाला जाऊ दिला नाही. 2 वर्ष झालं तुम्ही लढताय, तुम्हाला मायबाप म्हणलं आणि तुमचा मुलगा म्हणून एक इंच मागे सरकवलं नाही मैंने सुद्धा कोणाला आतापर्यंत झालो नाही. मला तुम्हाला खूप द्यायचंय, मला तुम्हाला खूप वर न्यायचंय. पुन्हा मराठ्यांना अशी संधी येणार नाही. मराठ्यांनी हुशार व्हा, वेळ आणि काळ ओळखीत जा. मराठ्यांच्या बाजूनं विजयाची चाहूल व्हायला लागली, त्यावेळेस घरात बसायचं नाही. सोशल मीडियावरती, व्हॉट्सअप, फेसबुकवरती बघायचं नाही, प्रत्यक्ष स्वतः उपस्थित राहत जायचं. आम्ही तुमच्या माग आहेत हे म्हणायचं नाही, प्रत्यक्ष यायचं. जनमताच्या रेट्याशिवाय, तुमच्या ताकदीशिवाय कोणाला विजय मिळवता येत नाही.
त्यामुळं मुंबईला येताना आजपासून तयारी लागायचं. घर ना घर पिंजून काढायचं, जसं राजकीय लोक पिंजून काढतात तसं. मतदान घेऊस तर कचाकच पाय पडते. मतदान घेतलं एकदा आणि विजय झाला की त्याच्या पीएलाच बोलावं लागतं आपल्याला. साहेब दिसत नाही, साहेबाला हागण लागली. त्या टायमाला तुमच्या पाय पडन, आईच्या पडन, तुमच्या बायकोच्या सुद्धा पडन, ती नको नको म्हणते तरी पाय धरतो, कारण त्याला यायचं असतं निवडून. तसा तुमच्या पोराला, तुमच्या पोरीला आणि तुमच्या समाजाला तुम्हाला निवडून आणल्यासारखा करायचंय, त्याला साहेब बनायचंय. साहेब तुमच्या पोराला, तुमच्या पोरीला सुद्धा सल्यूट हाणला पाहिजे लोकांनी, साहेब गावात आला. तुमच्या हातातली आऊत काठी सुटली पाहिजे, तुमच्या हातातलं ऊस तोडणं कमी झालं पाहिजे, तुमच्यातली हमाली कमी झाली पाहिजे. तुमच्या.